सातारा लोकसभा मतदारसंघातून भरघोस मतांनी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले निवडून आल्यानंतर कराड येथे भारतीय जनता पार्टी कराड शहर यांच्या वतीने पेढे वाटून व फटाके फोडून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी कराड शहर भाजपचे अध्यक्ष एकनाथ बागडी, जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद शिंदे, माजी नगरसेवक हनुमंत पवार, सागर लादे, अनुसूचित मोर्चा सातारा जिल्हा उपाध्यक्ष माजी नगरसेवक सुहास जगताप, अजय पावसकर, कराड सरचिटणीस प्रशांत कुलकर्णी, विश्वनाथ फुटाणे, सोशल मीडिया महाराष्ट्र प्रदेश सदस्य सागर मिरजकर तसेच महिला मोर्चा अध्यक्षा व भाजपचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना निवडून आणण्यासाठी कराड शहर भाजप अध्यक्ष एकनाथ बागडी यांनी परफेक्ट नियोजन केले होते. आपल्या पदाधिकाऱ्यासमेत त्यांनी विविध बैठकांचं आयोजन देखील केलं होतं. तसंच मतदारांच्या भेटीवर त्यांनी विशेष लक्ष केंद्रित केलं होतं. त्यांच्या विजयात कराड शहर भाजप अध्यक्ष एकनाथ बागडी यांचा मोलाचा वाटा आहे. तसेच डॉक्टर अतुलबाबा भोसले, विक्रम पावसकर, तर कराड उत्तरमध्ये मनोजदादा घोरपडे, धैर्यशील कदम, रामकृष्ण वेताळ यांनी देखील परफेक्ट नियोजन केलं होतं. या सर्वांच्या नियोजनामुळे शशिकांत शिंदे याचा करेक्ट कार्यक्रम झाला आहे.
देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या लोकसभा निवडणुकामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सातारा जिल्ह्यामधून छत्रपती उदयनराजे भोसले हे उमेदवार होते. महाराज साहेब या सातारा जिल्हा लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहेत. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी कराड शहरच्या वतीनं सर्व मतदार बंधू भगिनींचं, त्याचबरोबर महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालामध्ये आपल्या सर्वांचे लाडके नेते, आमच्या भाजपचे आमदार खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा मोठा मताधिक्याने विजय झाला आणि ह्या विजयाचं कारण म्हणजे सर्व भाजपच्या आणि महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी तळागाळातून याच्यामध्ये काम केलं होतं. सर्व नेत्यांचं मार्गदर्शन आणि त्या मार्गदर्शनाखाली हा झालेला विजय म्हणजेच आता खरा आमचा सगळ्यांचा लोकशाहीचा हा विजय आणि त्याचबरोबर आमच्या भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा विजय म्हणता याला काय हरकत नाही. अशा या विजयाबद्दल सर्व आमच्या कार्यकर्त्यांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं, आमच्या सर्व लाडक्या नेत्यांचं खास खास अभिनंदन. धन्यवाद.
भाजपच्या वतीने काल झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये श्रीमंत उदयनराजे भोसले यांचा मोठ्या मताधिकाराने विजय झालेला आहे. तर हा विजय सर्व आमच्या पदाधिकारी आहे, जे कार्यकर्ते आहे, समाजातील जे जे काय आहे, जे भाजपच्या वतीनं जे काम करतायत, ज्यांनी खरोखर आपले एक महाराजांना आहेत, महाराजांना ज्यांनी ज्यांनी साथ दिली आणि त्यांना मोठ्या मताधिकाराने निवडून आणले, त्याबद्दल मी सर्व आपल्या समाजातील सर्व नागरिकांचे अभिनंदन करते.